फायनली गाडी आलेली आहे डहाणूवर आणि प्रॉपर टाइम यात्रा करून. तर गाईज आता चाललोय रेडी होऊन, नायगाव स्टेशनला पोहोचलो तो. तर गाईज लोकेशनला पोहोचलोय आणि वाटलेलं मला की साम. तर गाईज फायनली पॅकअप झाला आहे आणि आता लवकर. तर गाईज आम्ही फायनली पोहोचलोय आणि काय इकडे सासवड. तर नमस्कार मंडळी, मी प्रमोद चिमटेकर परत तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्लॉग आहे हनुमान जयंतीचा, पण ॲक्च्युली हनुमान जयंतीला बनवायला काय आहेच नाही, कारण जे काय होतं ते सर्व संपलंय. कारण दरवर्षीसारखे आमच्या घरातले म्हणजे आमचे सर्व फॅमिली पहिल्या होमाला डहाणूला जातात. डहाणूला एक पंधरा दिवसाची यात्रा असते, तिकडे जातात. पण ह्या वर्षी मला जायला भेटलं नाही, कारण नवीन लग्न झालंय. तर असं सांगतात की नवीन जोडप्याने तिकडे जाऊ नये, कारण आपल्या अंगाला हल्दी असते ती सहा महिन्याशिवाय, म्हणजे असं काहीतरी होते, अशा भरपूर म्हणजे गोष्टी अशा झालेल्या आहेत. तर त्याच्यामुळे आपल्या घरातले लोक म्हणजे घाबरतात थोडेसे, का काय होईल वगैरे. तर एकटा पण जाऊ नाही शकत आणि जोडीने पण जाऊ नाही शकत असं आहे. तर त्याच्यामुळे मला नाही घेऊन गेले. आणि माझी खूप इच्छा होती, कारण मला आम्हाला पहिल्यापासून सवय आहे, तर तिकडची जी मजा आहे ना ते आम्हाला एक्सप्लेन करता नाही येणार कोणालाच, म्हणजे एक्सप्लेनच नाही करता, कारण खूप मजा असते तिकडे. आम्ही भरपूर मजा करतो आणि यावर्षी तीच माझी मजा मिस झाली. आणि आता आज काल हनुमान जयंती होती आणि आज माझ्या सासरवडला यात्रा, म्हणजे दोन दिवस असते. काल गेलेलो, पण काल एवढं काय म्हणजे एवढी यात्रा काय भरत नाही, फक्त त्यांच्याकडे त्यांच्याकडे ते हनुमान जयंतीचं सर्व हे असते, म्हणजे पालखी सोहळा पण आजच आहे त्यांचा. तर तिकडे पण मला जायला भेटणार नाही, कारण आज आहे माझी ऑर्डर. कारण गेल्या तीन दिवसा तीन चार दिवसापासून माझ्या कंटिन्यू ऑर्डर चालू आहेत फोटोग्राफीच्या. आणि आज पण संध्याकाळी एक ऑर्डर आहे, तर मला पाच वाजता चर्नी रोडला पोचायचं आहे ऑर्डरसाठी. आणि आता चाललोय गाडी घेऊन, फोर व्हीलर घेऊन चाललोय, मम्मीला द्यायचे. म्हणजे ॲक्च्युली पप्पाला <clears throat> पप्पा आणि मम्मी पप्पा जाणार आहेत मच्छी विकायला तिकडूनच, आणि ती गाडी घेऊन मग घरी जायचं आहे. पण मी ती गाडी भावाकडे देईल आणि मी ऑर्डरला निघेन, कारण मग मला टाईम नाही भेटणार. तर आता तिकडेच चाललोय, आता बघूया तिकडची रिॲक्शन काय आहे. आणि ॲक्च्युली भरपूर कोण आहेच ना असं, म्हणजे जाण्यात तिकडे जे गेलेत ना ते पण सांगतात की तुम्ही नाही तर मजाच नाही आहे. तर त्याच्यामुळे तर जाऊन बघूया कसं काय ते. आणि ऑर्डरला पण जायचं आणि त्याच्यानंतर येऊन मग मी सासरवडला यात्रेला जाणार आहे, पण तेव्हा काय जास्त भेटणार नाही कारण यात्रा सर्व संपलेली असेल, कारण मला येता येता अकरा वाजतील. मग फक्त त्यांच्या गावात नाटक आहे तर तो पाहायला भेटेल आपल्याला. सो चला जाऊया आणि बघूया कसं काय ते. फायनली गाडी आलेली आहे डहाणूवर आणि प्रॉपर टायमावरती आल्या म्हणून काय प्रॉब्लेम नाही. आणि इकडे आता माकडं ढोरं बघायला लागतील कशा आहेत ती. मंगारची माणसं कशी आहेत, आपण मागे जाऊन बघूया काय चालू आहे. अमोल शाप शाप सुजला असतो, आम अमोलला शाप सुजला इथे यात्रा करून.
मला तर जाम झोप आली, मला बस करमत नाही. काय बोलायचं या भावाला?
हर्षू कसं वाटतंय यात्रा करून?
मज्जाच झाली यात्रा आमची, मस्त.
तुमची मजा जायली, आमच्या सजा जायली.
तुम्हाला कोणी सांगितलेलं राहायला यायचं होतं?
तर काय आता गाडी चेंज झालेली आहे आणि आता चाललो डायरेक्ट घरी आणि तिकडून मग ऑर्डरला.
डहाणूवरून आलेली माणसं.
तर डहाणूवरची माणसं घरी पोचवायची आहेत, मागे मेंढरं मेंढरं भरलेले आहेत, ते घरी पोचवतो आणि मग ऑर्डरला. तर कायच आता चाललोय रेडी होऊन. नायगाव स्टेशनला पोचलो, थोडं लेट झाले पण ठीक आहे. साडेपाचच्या अगोदर पोचायचं आहे, पण साडेपाच वाजून जातील मला वाटतं. ट्रेन येते, चला. तर काहीच लोकेशनला पोचलो आहे आणि वाटलेलं मला की सहा वाजता वगैरे चालू होईल, सहा साडेसहाला, पण इकडे तर बघा सर्व खाली आहे. हे बघा पूर्ण हॉलमध्ये मी एकटाच आहे आणि मला एवढं लवकर बोलवले, काय बोलायचं.
पण का आता त्यांची सर्व ऑर्डर मिस केल्यात ना, तर त्याच्यामुळे त्यांनी मलाच ही ऑर्डर दिले. आता बोल बोल त्याला कॉल केला तो बोलतो येतोय मी. आता काय माहिती ना, अजून पाहुणे वगैरे कोणच ना आले तर किती टाईम होईल काय सांगता नाही येत. जायचं यात्रेला तर तिकडे किती टाईम होईल काय सांगता नाही येत. बघूया, होप सर्व लवकर होईल. इकडे असं मला मी ऐकलं आहे का दहा वाजेपर्यंत जास्तीत जास्त लास्ट टायमिंग आहे, त्याच्यानंतर हॉल वगैरे बंद करून टाकतात डायरेक्ट. बघूया कसं काय आहे ते. चला तर फायनली बड्डे झालेला आहे आणि आता थोडीशी इकडे पाहुणे मंडळी. परफेक्ट नऊ वाजता बड्डे झालेला आहे आणि आता माहीत आहे किती वाजतील ते. मला बहुतेक आज लेट होणार आहे, बघूया आता किती वाज. तर काही फायनली पॅकअप झाला आहे आणि आता लवकर लवकर ट्रेन पकडतो, कारण झाले खूप लेट, दहा वाजून गेले आहेत आणि आता यायला लागले आहेत कॉल. तर चला फटाफट ट्रेन पकडतो. तर ट्रेन होती एक दहा सहाची, ती मिस झाली. तर आता दहा तेवीसची फास्ट आहे, त्या ट्रेनला जायला लागेल. भरपूर लेट झाला. असं ते होते. ऑर्डर तर काय सांगता नाही येत, असंच असते ऑर्डरमध्ये. दोन तास कंटिन्यू बसलो होतो, काहीच काम नव्हतं आणि मजा नाही आली ऑर्डरला, कारण फर्स्ट बड्डे होता पण मुलाने जास्त करून फोटो काढून नाही दिले, त्यामुळे रडका होता. चालेल ठीक आहे, चला. तर काहीच आम्ही फायनली पोहोचलोय आणि काय इकडे सासवडीची यात्रा पूर्ण संपलेली आहे आणि संकेतला बोलवले टाइमपास म्हणून, काय काम नव्हतं तर. आणि आता खूप झोप आली आहे, पण आता जाऊन जरा नाटक बघतो कसं आहे आणि कसं नाही ते. तर इकडे जिमी पण आलाय, तर बघूया नाटक कसं आहे ते.
म्हणजे तो विचार करत होतो, चला आज जाऊन नानाचा आरसा फोडून माझा पोरगा तेंडुलकर होणार आहे, तेंडुलकर. तेंडुलकर नाही हो. मग हरभजन. हा, हरिभजन हरिभजन. काय बोलता हो? हरिभजन नाही, मग हरभजन. ते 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 म्हणजे तो विचार करत होतो, चला आज जाऊन नानाचा आरसा फोडून माझा पोरगा तेंडुलकर होणार आहे, तेंडुलकर. तेंडुलकर नाही हो. मग हरभजन. हा, हरिभजन हरिभजन. काय बोलता हो? हरिभजन नाही, मग हरभजन. ते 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 ए, तुम्हाला भांडायचं तात्या! माझ्या बायकोशी भांडा. अरे दादा, बायकोच्या पाठाखाली माणसं. ए, तू बोका बोका, तू बोकला बोकला, तू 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 दुध्या दुध्या, अरे तू जिराफ जिराफ, तू तू ते ते काय हत्ती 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 हत्ती, तू हत्ती नाही आणि तू गेंडा गेंडा काना गेंडा.
चिकना बुड्ढा बैठा इधर.
केदार आहे केदार
हाँ,
मध्ये येतो तो.
अरे काय करायचं, कोण आयटम आला आपल्यासाठी? अरे तुम्हारे चाल में शादी है ना? अरे वो दो लड़के दो लड़के लोग का लगता है वो. अरे मेरे को पता है एक जन ने, ए वड़ा पाव वाला एक उधर कौवी बिल्डर के पास, उसने बोला मेरे को. मेरा नाम लक्ष्मी. लक्ष्मी देखा ना तू? अरे मैं अगर ताव में आ गई ना तो डरेगा तू. हाँ तो देना दे. अरे कुछ तो दे. हाँ पैसा तू नहीं देगा तो मैं काला भाई के पास जाएगा. हाँ नहीं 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 नहीं.
फुल गुलाल उधळून भक्त नाचाया लागलं, फुल गुलाल उधळून भक्त नाचाया लागलं. स्वारी आली गणेशाची ढोल वाजाया लागलं, स्वारी आली गणेशाची ढोल वाजाया लागलं.
करता था मैं तुझे अब भी प्यार करता.
ठीक आहे, चला चला चला, गणपती उत्सवाला सुरुवात झालेली आहे. अंताक्षरी स्पर्धा सुरू करूया. सा रे ग म प ध नि सा. सा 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 सा. वा. हमारा ते बघ तिकडे.
अरे मंडळी, कालपर्यंत खट्याळ वाटणारी ही चाळ आज कशी एकत्र आली आहे. खरंच, एकत्र येण्याचा आनंद काही वेगळाच असतो.
कामगार बघायचं तुम्ही ना आम्हाला उचलला लाविले. काय फालतू गिरे आहे हो रुचिता हे काय हे काय ना बघायचं ये.
आयो सगळे मिक्स करते.